कोणी? Uttamravji hiwarale यांनी. धम्म चळवळीचा पाया त्यांनी झिजवली काया, स्वाभिमानी सच्चे सरदार. Uttamravji hiwarale भिमाचे खरे शिलेदार. Uttamravji hiwarale भिमाचे खरे शिलेदार. खरे शिलेदार कसे आहेत? चळवळीचा हा झेंडा हाती, साऱ्या जिल्ह्यात त्यांची ख्याती, संघर्षाने पेटवून वाती, भीमयोद्ध्याची करणी होती. निस्वार्थी एकनिष्ठ ते खरे देशभक्त, निस्वार्थी एकनिष्ठ ते खरे देशभक्त, भीम कार्य त्यांचे धुवाधार. Uttamravji hiwarale भिमाचे खरे शिलेदार. Uttamravji hiwarale भिमाचे खरे शिलेदार. बाळासाहेबांना हृदयात ठेवून सारे आयुष्य अर्पित करून, घरादाराची पर्वा ती सोडून, या समाजासाठी ते झटून, बाळासाहेबांचे पाईक भीमाचे ते सैनिक, बाळासाहेबांचे पाईक भीमाचे ते सैनिक, कर्तव्याने होते कर्तबगार. Uttamravji hiwarale भिमाचे खरे शिलेदार. Uttamravji hiwarale भिमाचे खरे शिलेदार. आणि शेवटी अरुण सावंत सर लिहितात, आपण या ठिकाणी बॅनरवर पाहतो संविधान वाचत आहेत उत्तमराव हिवराळे, त्या काळात त्यांनी संविधान वाचलं होतं, किती बुद्धिमान असतील. आणि त्याच क्षण त्यांनी गाण्यात टाकला, संविधानाचे पुस्तक हाती, कायद्याने लढाई होती, आजच्या पिढीला प्रेरणा देती, त्यांच्या कार्याची व्हावी कीर्ती, त्यांना प्रणाम अरुण शब्द सुमने हे वाहून, त्यांना प्रणाम अरुण शब्द सुमने हे वाहून, गजानन भाऊ त्यांचे वारसदार. आज गजानन भाऊंच्यामुळे हा सोहळा या ठिकाणी होत आहे बांधवांनो. आणि खरंच गजानन भाऊ सारखा मुलगा प्रत्येक वडिलांना लाभला पाहिजे की मेल्यानंतर सुद्धा वडिलांच्या स्मृतींना उजाळा देण्याचं काम गजानन भाऊ या ठिकाणी खऱ्या अर्थाने करतायत. म्हणून सावंत सरांनी त्यांचा सुद्धा या गाण्यात उल्लेख केला की त्यांना प्रणाम अरुण शब्द सुमने घे वाहून, गजानन भाऊ त्यांचे वारसदार. Uttamravji hiwarale भिमाचे खरे शिलेदार. Uttamravji hiwarale भिमाचे खरे शिलेदार. धम्म चळवळीचा पाया त्यांनी झिजवली काया, स्वाभिमानी सच्चे सरदार. Uttamravji hiwarale भिमाचे खरे सरदार. Uttamravji hiwarale भिमाचे खरे शिलेदार. धन्यवाद. आपण.